माझ्या आनंदाचं कारण म्हणजे आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मला मिळाला आहे एडिसन्स पिन्स. आणि तो खरं तर मी ना खूप वेळ त्याची वाट पाहत होते. आत्ता मी जवळजवळ आठ दिवसापूर्वीच माझा ॲड्रेस व्हेरिफिकेशन केलं होतं आणि आज अचानक मुलगी खाली खेळायला गेली होती आणि माझं हे लेटर आलं आणि ती घेऊन आली आणि तिला माहीत होतं की आई या गोष्टीची वाट पाहते. तर मला तिने ओळखायला लावलं, आई मी तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आणलं आहे, यूट्यूबचं आहे, तू ओळख. पण खरं तर पहिल्यांदा माझ्या लक्षातच आलं नाही, मी थोडीशी वेगळ्या टेन्शनमध्ये होते. तर मी ती मला विचारत, मी म्हटलं क्ल्यू दे, तर ती बोलते अगं तू ज्याची वाट पाहते ते आले, तरी मला कळलं नाही. आणि शेवटी मग तिने माझ्या हातात हे दिलं, तेव्हा माझा आनंद गगनात मावत नव्हता. खरंच मैत्रिणी, याच्यासाठी मी खूप म्हणजे खूप परि परिश्रम घेतलेत. व्हिडिओ सातत्याने मी वर्षभर व्हिडिओ टाकले, वॉच टाईम कंप्लीट केला, subscribe केले आणि आजही माझं ते नित्यनेमाने चालू आहे.